भारत सरकारने सप्टेंबर 2020 मध्ये संसदमध्ये असे जाहीर केले की 2020 पर्यंत मागच्या 5 वर्षापासून देशातील वेगवेगळ्या हवाई एअरपोर्टमध्ये सोन्याच्या तस्करीच्या बद्दल एकूण 16,555 केसेस दाखल केल्या गेल्या आहेत. भारत सरकारच्या या आकडेवारीनुसार 2018 ते 19 मध्ये सोन्याच्या तस्करीच्या संदर्भात एका वर्षात तब्बल 67% चढउतार बघण्यात आला आहे आणि या वर्षामध्ये एकूण 4855 केसेस दाखलही करण्यात आले आहेत. 2019 व 20 मध्ये एकूण 4444 केसेस दाखल केल्या गेल्या आहेत आणि 2016 मध्ये एकूण 2911 केसेस दाखल केल्या होत्या. म्हणजे जर आपण अनुमान लावला तर 2011 पासून ते आतापर्यंत प्रत्येक वर्षी तब्बल 2000 केसेस वाढत चालले आहेत. तस्करी केले गेलेल्या सोन्याबद्दल जर बोलायचं झालं तर 2019 मध्ये एकूण 858 करोड रुपयाचे सोने अधिकृत चोरी केले गेले आहे आणि 5 वर्षामध्ये हा आकडा सगळ्यात जास्त आहे. लोकसभामध्ये जाहीर केले गेलेल्या आकडेवारीनुसार गेल्या 5 वर्षापासून भारतीय हवाई अड्ड्यावरती सोन्याच्या तस्करीबद्दल 8401 लोकांना अटक देखील करण्यात आले आहे. नमस्कार, मी प्रतीक पाठक आणि तुम्ही पाहताय बोलका पोपट. तर 26 ऑक्टोबर 2020 मध्ये नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच NIA ने केरळमध्ये झालेल्या सोन्याच्या तस्करीबाबत चोरट्या रवीशच्या हमीदला अटकही करण्यात आली. NIA ने सांगितले की रवीश दुबईपासून ते कोचीमध्ये असणाऱ्या एअरपोर्टमध्ये आला होता तेव्हा त्याला अटकही करण्यात आली. यामध्ये जेव्हा कोर्टाकडून जामीन फेटाळण्यात आला तेव्हा यामध्ये असणाऱ्या बऱ्याच हाय प्रोफाईल ISS अधिकाऱ्यांचा यामध्ये शिवशंकरला सुद्धा अटक करण्यात आली. तसेच केरळमध्ये असणाऱ्या आयकर विभागाच्या अधिकारी स्वप्ना सुरेश यांना सुद्धा अटक करण्यात आली. स्वप्ना सुरेश हे CM पिनराईच्या सगळ्यात खास महिला म्हणून चर्चेत आल्या होत्या, परंतु त्यांच्या गोल्ड स्मगलिंगमध्ये नाव आल्यानंतर त्यांना CM नी सुद्धा बरखास्त केले. UAE मध्ये वाणिज्य दूतावासच्या एका पूर्व कर्मचारी PN सारित यांना आंतरराष्ट्रीय सीमेवर असणाऱ्या पोलिसांनी जेव्हा अटक केली तेव्हा हे प्रकरण सगळ्यांच्याच डोळ्यासमोर आलं. तो तिरुअनंतपुरमसाठी लागणारे डिप्लोमॅटिक सामान आहे असं सांगून 30 किलो सोने स्मगलिंग करत होता. ही गोष्ट 5 जुलै 2020 ची आहे. त्रिवेंद्रम इंटरनॅशनल एअरपोर्टवर मध्ये 30 किलोग्रॅमचे 24 कॅरेट सोने जप्त केले गेले. या सोन्याची जवळपास किंमत होती 14 करोड 8 लाख रुपये. या घोटाळ्याच्या संबंधित वेगवेगळे हाय प्रोफाईल जसे वरिष्ठ IAS NM Shivshankar आणि CM Pinarayi यांचे सचिव देखील या घोटाळ्यामध्ये बाहेर आले. केरळचे मुख्यमंत्री पिनराई यांचे खास आणि गोल्ड स्मगलिंग केसमध्ये आरोपी पूर्व सचिव MA Shivshankar यांना बुधवारी परिवर्तन निर्देशालय विरासतमध्ये घेतले, तेव्हा ते तिरुअनंतपुरममध्ये आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये भरती होते.
अगदी केरळ हायकोर्टमध्ये शिवशंकर यांच्या याचिकेवर म्हणजेच तात्काळ जमानत रद्द करण्यात आली आणि त्यानंतर ही केस ईडीकडे गेली. शिवशंकर यांना अटक केल्यानंतर केरळचे मुख्यमंत्री पिनराई यांच्यावर खूप दबाव देखील घालण्यात आला. संसदेमध्ये बोलण्यात आलं, गेल्या 5 वर्षामध्ये जेवढे पण सोन्याची तस्करी झालेली आहे त्यामध्ये भारताच्या टॉप 5 एअरपोर्टपैकी 2 एअरपोर्ट हे केरळमधले आहेत. याच 5 वर्षामध्ये सगळ्यात जास्त सोने जप्त करण्यात आलेले ते एअरपोर्ट म्हणजे मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि कोची. आता तुम्हाला या बातमीबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या BolkaPopat या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.